अर्पिता, ते बाई कलर आणायला लावले होते ना रांगोळीचे, ते आणले पाय मी.
हो. पण पप्पा याच्यात तुम्ही काळा कलर नाही आणला हो.
काळा कलर लागत राहतो का?
हा, आणि पोपटी पण नाही आणला. मला लय मोठी रांगोळी काढायची, तुम्ही एवढे एवढेच रांगोळ्या आणल्या.
हा पोपटी नाही का? हा कोणता हिरवा आहे का?
हा हिरवा आहे.
अरे अरे, याच्यामध्ये नाही का पोपटी कलर?
नाही, हाय पण एवढा एवढाच आहे.
अरे बापरे, तेवढ्यात नाही होणार का?
नाही.
कलर लय निघाले भाऊ आता. पाहिलं आमच्या काळात फक्त सफेदच होता, आता पाहिजे ना आता किती कलर प्रकारचे कलर आणले, जवळजवळ 15 एक प्रकारचे कलर आणले तरी एक कलर कमीच आला.
मग
हा
आणि तुम्ही पिवळा कलर पण नाही आणला.
पिवळा पण आणायचा होता का?
हा.
पिवळा, पोपटी आणि काळा. हां बरं चालेल, घेऊन येतो मी. हां आरव कुठे गेलाय?
आरव आणि मम्मी कुठं तरी बाहेर गेले.
बाहेर कशाला गेले?
काय माहिती.
तुला नाही सांगून गेले का?
नाही.
किती वेळ झाला जाऊन?
अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला आहे का?
हो.
तू जेवण केलं का नाही?
नाही अजून.
म्हणजे स्वयंपाक नाही केला का मम्मीने?
नाही.
अरे बापरे, बरं चल पाहतो मी तिला.
हा पप्पा, आपण दोघं जाऊ ना गावात, मग मी अजून कलर घेते.
आता आहे ना थोड्या वेळाने जाऊ आपण, आत्ताच मी आलोय, मला लय ऊन लागले, थोड्या वेळाने जाऊ आपण.
चालेल.
हां
चालेल पप्पा, मम्मीला लवकर पहा ना, मला लय भूक लागली.
बरं चालेल, पाहतो मी तिला. हां तवर तू आवरून ठेव.
हा चालेल.
हां
अरे लय गर्दी होती ना मार्केटमध्ये. चांगला कलर भेटलाय ना आपल्याला तरी मार्केटमध्ये.
हा, एकदम मस्त आहे.
चला आता पप्पा वाट पाहत असन, त्यांना काही बनवूनच नव्हते गेले सकाळी. भूक लागली ना तुला?
हा.
पप्पाला मोकर भूक लागली असं मोकर चिडचिड करीन आता आपलं बहुतेक. हा ए अरे लय जड झालं का रे तुला?
नाही.
हा नाही ना, नाही तर ते माझ्याकडं.
नाही.
अरे दीदी इथेच बसेल का?
काय आणले?
आकाश कंदील.
आकाश कंदील आणला? मम्मी तू मला न विचारता गेली बाजारातून आकाश कंदील घेऊन आली.
तो मला ना संध्याकाळ केली असते घरी येता आता परत.
पण मी तुला सांगितलं होतं ना मामाला नाही घ्यायचं यावेळेस आकाश कंदील.
अगं दीदी तुला चॉईस तरी कळते का कशी करावा? ते ड्रेस घेऊन आली, कसं घेऊन आली ते? पप्पाला आवडना आणि मम्मीला आवडना आणि तुला आवडना आलो. आणि हिला कंदील घ्यायला गेली असते तर एवढ्या गर्दीमध्ये कुठं घुसली असती? चॉईस तरी करता येते का तुला कोणती गोष्ट?
मग
आरवच्या चॉईसने बघ किती भारी आणलं मी.
दाखव त्याची चॉईस कशी.
त्यापेक्षा तर भारीच आहे. तू काय केलं का नाही खायला मला?
नाही.
का बरं?
मी का बरं करू, मी सगळं कामावरून बसले.
काय काय आवडलं तुला?
मी घर पुसलं, झाडझूड केली, मंदिर आवरलं, कपडे धुतले, भांडे घासले चहा पाण्याचे सकाळचे.
बस एवढंच आवरलं.
अजून काय आवरायला पाहिजे? जेवढं तू सांगून गेली तेवढं तर मी आवरलं.
मग स्वयंपाक तर करायचा ना थोडासा.
आणि पहिली गोष्ट तू यालाच कावर घेऊन गेली, मला कावर नाही नेलं तू?
त्याची चॉईस चांगली म्हणून त्याला घेऊन गेली. आणि तो पटापटा मग मी चाल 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 करतोय, तसं तू एका दुकानात आहे ना 1-2 तास घेते बाई.
बरं असं आहे ना, मग इथून पुढे ना त्यालाच घेऊन जात जाय, मला नको नेत जाऊ मग.
बाजारात किती गर्दी होती, मुंग्यावानी माणसं होते. एक ते दिवाळीचा बाजार माहिती कसा डेंजर राहतोय. खरे अरे
हा, भरपूर गर्दी होती मग.
हा हा हरवला होता कसा तरी शोधून आणला मी.
कुठं हरवला होता?
अगं तिथे काय झालं होतं सांगू का? मम्मी आकाश कंदील घेत होती, तेवढ्यात आहे ना एका बाईने माझा हात धरला आणि मला घेऊन चालली होती. तेवढ्यात मम्मीचं लक्ष गेलं, मम्मीने पाहिलं, नाही तर मी गेलोच असतो डायरेक्ट.
अगं दीदी आता ते पोरं घरी नाही का आले, त्या बाया होत्या. मी जर पाहिलं नसतं ना तर आरव गेला असता त्यांच्या संग बरोबर.
हा का?
त्यांनी काही केलं असतं, आरवचं विकून टाकलं असतं किंवा त्याला भीक मागायला लावली असती, माहिती का? खरं हा ना.
बरं झालं तू त्याला बघितलं, म्हणून मग ते आरवलाय ना बाजारात नको नेत जाऊ, तो छोटा आहे ना अजून.
ए आता बाजारात तू नाही यायचं बरं का माझ्या संग दीदीची ना.
चालेल.
बरं आरवने चॉईस केले ते कंदील तर पण कसं आणलं आरवने पाय त्याच्यामध्ये
दाखव बरं कसं आहे. वाव किती भारी आहे यार आरव, खरंच रे तुझी चॉईस लय भारी आहे. एकदम रंगीत, एकदम रंगीत रंगीत दिसते, किती भारी दिसते.
आहेच तसा मी.
हे कलरफुल आणलं, असंच मोठं घ्यायचं होतं पण लयच बोलायला लागले ते भाऊ, डायरेक्ट 600 500 1000 असे म्हणायला लागले.
हा हा कितीला आणला मग?
हा 300 रुपयाला आणला
300ला का? भारी आहे पण हे बघ त्याचा कलर मला आवडला.
आहे ना.
हम्म.
बरं का दीदी, हा छोटा आहे ना, हा घराला लावायला आणलाय आणि अजून एक आणलाय मोठा मंदिराला लावायला.
हो का?
त्याच्यात आहे पाय ना.
म्हणजे तू दोन दोन आणले का?
हा
बघू बरं दुसरा. वाव मम्मी किती भारी आणले यार तो आकाश कंदील. श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि इकडं दत्त पण आहे. हा
पण अबे इथं श्री स्वामी समर्थ आहे, इथं श्री स्वामी समर्थच आहे, पण मागं दत्ताचा फोटो आहे. परत इथं श्री स्वामी समर्थ आपल्या केंद्रामध्ये फोटो आहे ना तसा आहे सेम.
श्री स्वामी समर्थ. मम्मी याच्यात लाइटिंग टाकली वाली भारी चमकल.
अगं तिथे आम्हाला दाखवलं होतं ना, एवढं भारी चमकत होतं, लय भारी दिसत होतं. काय रे
रात्री तर एकदम भारी दिसल.
आम्ही घेतल्या घेतल्या ना, एक बाई आली मला लागत आहे म्हणे, म्हटलं पाय मी चॉईस केले मी घेतले म्हटले, आता त्याचे पैसे दिले म्हटलं मी.
हा का? ऐक ना, याच्यापेक्षा हा आकाश कंदील चांगला आहे. मला हा आकाश कंदील जास्त आवडला आता.
आता राहू दे ते स्वामी समर्थ मंदिराला लावू आपण आणि हा घराला लावू.
मी हा आकाश कंदील कितीला आणला तू?
हा आकाश कंदील आहे ना 1500 रुपयाचा आहे.
1500 रुपयाचा?
सांगू नको बरं का पप्पाला.
बरं, आणि हा 300 ना? 1500 300चा आणलाय. आणि अजून काय आणलं? एवढंच आणलं?
अजून एवढंच आणलंय, मग आता थोडं थोडं आणायला लागेल ना, एकखटी कुठं आणते सगळंच. आता हे एवढं आल्लात काम आहे याचं, हे हळूच आणायचं होतं म्हणून. आणि तिथं गर्दी लई होती ग दिवाळीची बाजारामध्ये, मुंग्यासारखे माणसं होते आणि पाय निघत नव्हता लवकर.
म्हणूनच तुला यायला लय वेळ झाला वाटतं.
मग मी गेले किती वाजता होते, 4 तास झाले ना मला लगेच जाऊन येऊन.
हा बरं ऐक ना मम्मी, मला आता लय भूक लागली, तू काहीतरी बनव ना जेवायला.
बरं मी बनवते. पोळी चालेल ना?
नाही, भाजी पोळी बनव.
मग चल मग तुला बटाट्याची भाजी आणि पोळी करते. हां पप्पा कुठे?
बरं चालेल. पप्पा पप्पा तुला शोधायला बाजारात गेले.
मला शोधायला गेले.
हा.
आता येता आता का त्या पप्पाला 2 तास तरी लागेल घरी आता.
हा ना, तुम्हालाच आता 4 तास लागले म्हटल्यावर पप्पाला लागणारच आहे वेळ आता.
आता अख्खा बाजार शोधित बसेल मला.
बरं ठीक आहे, चल आता मला लय भूक लागली, लवकर तू जेवायला काहीतरी बनव.
चल
चल.
आता हे ठेवून दे, मी आला संध्याकाळी पप्पा करून लावून घेते.
बघू, मी बॉक्समध्ये ठेवते. द्या आता.
माझा हा.
ठेव. राहू दे इथं, चल लवकर जेवायला बनव चल.